ठरलं तर मग या मालिकेच्या पाच मार्चच्या भागामध्ये आता सायलीच्या मदतीला देवी आईच धावून येणार आहे आणि या सगळ्यामध्ये प्रतिमा रविराजांना खूप मोठं सत्य सांगणार. अर्जुनच्या निमित्ताने का होईना पण प्रताप आणि कल्पना सायलीबरोबर बोलायला लागलेले आहेत आणि रविराजांनी आता इकडे प्रियाला चांगला समज दिलेला आहे. नक्की काय घडलंय, प्रियाबद्दल अशी कोणती माहिती रविराजांना समजले, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. सायली रात्रीच्या वेळेला कल्पनाच्या रूममध्ये येते. आई, तुमचा पाय ठीक आहे ना, बघू, असं म्हणत ती पाय बघते. दुखला का? Sorry sorry. Sayali खूप अस्वस्थ असते कारण अर्जुन तिचा फोन उचलत नसतो, अथर्वचा पत्ता लागलेला नसतो. त्यावरती कल्पना म्हणते, दुसऱ्याची चौकशी करण्याआधी आपलं मन चित्त थारावरती आहे का हे पहिलं बघावं. यावरती सायली विचार करते, आईंना माझ्या मनातलं कसं कळलं, माझं मन शांत नाहीये ही गोष्ट आईंना कशी समजली, असा विचार ती करत असते. त्यावरती कल्पना म्हणते, जा तू तुझ्या रूममध्ये आराम कर, मला काही लागलं तर मी विमलला सांगेन, असं म्हणत कल्पना सायलीला फटकारते आणि तिकडून जायला सांगते. सायली तिकडून निघून जाते आणि तिच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त अर्जुनचाच विचार असतो की अथर्व सापडला असेल का, कुठे असतील अर्जुन सर, आले का नाहीत अजून, काही फोन नाही करत, म्हणून ती आता अर्जुनला कॉल करत असते. अर्जुन कॉल काही उचलत नाही आणि तो म्हणतो, कुठच्या तोंडाने मी सांगू की काय हे सगळं झालं, कसं माझ्याकडून घडलं, असं म्हटल्यावरती अर्जुनला चैतन्य म्हणतो, अरे बोलून घे सायली बहिणीसोबत, कारण आता फोन डेड होणार आहे. आणि चैतन्य पाहतो त्याचा फोन ऑलरेडी डेड झालेला असतो. इकडे तोपर्यंत अचानकपणे अश्विन घरी आलेला बघून प्रतिमाला जरा धक्का बसतो. अश्विनला म्हणते, अरे अश्विन तू इथे? यावरती अश्विन म्हणतो, काही नाही, मी जरा तन्वीला भेटायला आलोय. ठीक आहे ना तन्वी, म्हणजे माझा कॉल उचलत नाही, मेसेजला रिप्लाय देणार नाही, म्हणून मला जरा तिची चिंता वाटत होती. यावरती प्रतिमा म्हणते, नाही नाही, तन्वी ठीक आहे, ती आपल्या रूममध्येच आहे, तिला काही प्रॉब्लेम नाही, मगाशीच मी तिला भेटून आले. यावरती अश्विन म्हणतो, खरंच ना? यावरती प्रतिमा सांगते, हो, तू तिच्या रूममध्ये जा. प्रिया हे सगळं लपून छपून ऐकत असते आणि आता अश्विन इकडे आलाय म्हटल्यावरती नाटक करण्याची वेळ जवळ आलेली आहे हे तिला समजतं आणि मग त्यामुळे ती आता पटकन आपल्या रूममध्ये जाते आणि रूममध्ये गेल्यावरती ती आता झोपण्याचं नाटक करते. इकडे अश्विन रूमचं दार वाजवतो पण ती काही रिस्पॉन्स करत नाही आणि थोड्या वेळाने रडत रडत उठते. काय सांगू तुला, मला खूप खूप वाईट वाटतंय, खूप रडावंसं वाटतंय, या घरामध्ये मला खूप एकटं वाटतंय, माझं असं कोणीच नाही असं वाटतंय. यावरती अश्विन म्हणतो, असं का बोलतेस, तुझे आई बाबा आहेत ना? यावरती प्रिया सांगते, बाबा न बाबा कामानिमित्त बाहेर असतात आणि आई आई तर मला माझी आई वाटतच नाही, असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, असं का बोलतेस? यावरती ती सांगते, मला खूप एकटं एकटं वाटतं, म्हणजे आईला माझ्याशी बोलायला पण वेळ नसतो, ती आपली सतत सारखी सायली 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 करत तिच्याशी व्हिडिओ कॉलवरती बोलत असते आणि त्यामुळे तिला माझ्याकडे बिलकुल लक्ष द्यायला वेळ नसतो.
आणि म्हणून मला खूप वाईट वाटतं. आणि कसं बघ ना, माझ्या आजूबाजूला सगळे जोडप्यानीच असतात आणि मी मात्र एकटी पडते. म्हणजे बघ ना, काका काकू, आई बाबा, कल्पना मामी मामा आणि माझ्या जोडीला कोणीच नाही आहे अश्विन. असं म्हणत ती अश्विनला आता घोळामध्ये घेण्याचा प्रयत्न करत असते. इकडे तोपर्यंत सायली कंटिन्युअसली कॉल करते, चैतन्याचा कॉल लागत नाही कारण फोन डेड असतो, अर्जुन कॉल उचलत नाही. आणि त्यानंतर चैतन्य म्हणतो अरे फोन उचल, तू सांग, पण अर्जुन फोन उचलायला तयार नसतो. त्यानंतर अर्जुनचा फोन सुद्धा आता एक पर्सेंटवरती येऊन ठेपतो आणि गाडीमधलं चार्जर चार्जिंगचं जो चार्जर असतो तो चार्जर अर्जुन घरीच विसरलेला असतो. तोपर्यंत इकडे आता अश्विन म्हणतो हे बघ तू एकटी नाहीयेस. यावरती प्रियाला आता अपेक्षित असतं की अश्विनने बोलावं की मी तुझ्यासोबत आहे, तू एकटी कशाला. पण आता अश्विन हे बोलायला तयार नसतो. अगं तन्वी तू खरंच एकटी नाहीयेस, तू काळजी करू नकोस असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते कोण आहे माझा अश्विन, तू सांग ना कोण आहे अश्विन माझं. यावरती अश्विन आता तिचा हात पकडून पुढे काहीतरी बोलणार, पण तितक्यात तिकडे प्रतिमा कॉफी घेऊन येते. अश्विन अरे कॉफी घे ना. प्रिया विचार करते नेमका नेमका हिला टायमिंग गाठायला पाहिजे होता का हा, असं म्हणत प्रिया आता चिडलेली असते. तोपर्यंत अश्विन म्हणतो नको, म्हणजे खरंच प्रतिमा त्या मला कॉफी नको आहे, मला निघायला पाहिजे. घरी सुद्धा मी सांगितलं होतं की मी जरा लवकर येतो म्हणून आणि त्यामुळे आता मला निघायला पाहिजे. यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते ठीक आहे, काळजी घेतो तुझी. त्यानंतर प्रतिमा आणि आता इकडे अश्विन दोघं जण बाहेर येतात. तोपर्यंत सायली आता अर्जुनची वाट पाहत असते आणि आता अजूनही अर्जुन आलेला नाही. तोपर्यंत कल्पना खाली जेवणासाठी येते. प्रताप म्हणतो कल्पना तू खाली कशाला आलीस, मी वरती जेवण पाठवलं असतं ना. कल्पना म्हणते नाही नाही, मला रूममध्ये असं जेवायला वगैरे काही आवडत नाहीये, मला ना असं इथे बरं वाटतं सगळ्यांच्या सोबत, मी एकटी नाही रूममध्ये बसू शकत, असं म्हणत ती आता खाली आलेली असते. पण तोपर्यंत त्या दोघं जण पाहतात तर सायली एकदम पूर्णपणे अस्वस्थ असते आणि ती अर्जुनची वाट पाहत असते. त्यावरती दोघांची चर्चा होते, काय झालं असेल हिला, म्हणजे ही अर्जुनची वाट पाहते, अर्जुन नाही का आला. यावरती प्रताप म्हणतो अगं मी ज्या वेळेला आलो ना त्यावेळेला सुद्धा तर ती अशीच तिकडे उभी होती, अस्वस्थ होती, फोनकडे बघत होती आणि सारखं फोन करत होती. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते काहीतरी प्रॉब्लेम असेल, अर्जुन कळवून नाही का गेलाय, मला तर काही कळतच नाहीये. तोपर्यंत इकडे आता बाहेर आलेल्या अश्विनला प्रतिमा सांगायला लागते अरे अश्विन थोडा वेळ बसायचं ना, अचानकपणे निघाला असतो. अश्विन म्हणतो नाही प्रतिमा आत्या, मी तुम्हाला एक सांगू का, तुम्ही जरा तन्वीला वेळ द्या, तिला या सगळ्यातनं बाहेर पडायला पाहिजे. यावरती प्रतिमा सांगते हल्ली ती खूप विचित्र वागते, सतत चिडचिड करते आणि या सगळ्यातून बाहेर यायला मागतच नाहीये मुळात ती.
बाहेर यायला मागत नसल्यामुळे ती बाहेर कशी काय पडणार असं म्हटल्यावरती आता इकडे अश्विन म्हणतो, तिचे हे मूड स्विंग्स तुम्हाला सांभाळायला पाहिजे, तुम्ही तिची आई आहात ना, त्यामुळे तिला या सगळ्यातून बाहेर काढण्याची जबाबदारी तुमचीच आहे. यावरती तुम्ही जरा समजून घ्या. आत्ता मूड स्विंग करेल, ती सतत करत राहील, पण त्यासाठी तुम्ही आता तिला समजून घेतलं पाहिजे. तिला थोडं समजून घेतलं ना की मग या प्रकरणातून ती आता बाहेर पडेल असं म्हणत मात्र आता इकडे अश्विन या सगळ्यामध्ये प्रतिमाला समजवत असतो. पण प्रतिमाला ती याच्यातनं बाहेर पडायला मागतच नाहीये हे शंभर टक्के माहिती असतं. आता अश्विन निघतो, तोपर्यंत इकडे आता अर्जुन आणि चैतन्य दोघं जण निघालेले असताना चैतन्य सांगतो, अरे तुझा पण फोन डेड झालाय, आता काय करायचं, कोणाला कॉल पण करू शकत नाही, काय करायचं कळत नाहीये. दोघं जण खूपच हतबल होतात, कारण आता फोन दोघांचेही डेड झाल्यामुळे कुणाला कॉन्टॅक्ट करायचा कुणाला कॉन्टॅक्ट करायचा नाही हे मात्र आता दोघांनाही काहीच कळत नसतं आणि त्यामुळे मग आता दोघं जण गडबडतात आणि मिळेल त्या दिशेला निघालेले असतात. तोपर्यंत इकडे आता प्रता इकडे आता रविराज घरी येतात. घरी आल्यावरती ते म्हणतात, काय ग तन्वी, काय चाललंय तुझं? तन्वी डोक्याला हात लावून मुद्दाम बसते जेणेकरून तिला प्रतिमाची कंप्लेंट करता येणार असते. तोपर्यंत इकडे आता रविराज म्हणतात, काय झालं? यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, बाबा एक मुलगी म्हणून मी दरवेळेला कुठेतरी कमी पडते असं मला वाटते. यावरती रविराज म्हणतात, काय झालं, प्रतिमा काही बोलली का तुला? यावरती प्रिया म्हणते, बोलायला तिने माझ्यासोबत बोललं तर पाहिजे ना, वेळ तर घालवायला पाहिजे ना कधीही. आता आज मला खूप अस्वस्थ वाटत होतं. यावरती आता रविराज म्हणायला लागतात, तुला अस्वस्थ ना, ते प्रताप आणि कल्पना आले असतील, ते आपल्या मुलांच्या संसाराच्या गोष्टी सांगत असतील, त्यामुळे तुला अस्वस्थ वाटलं असेल. यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, उलट त्यांनी ना येऊन मला खूप बरं वाटलं खरं तर, म्हणजे ते असं काही करत नव्हते, त्यांना माझ्याबद्दल आपुलकी वाटते, पण मी अस्वस्थ होते म्हणून मला असा विचार मनामध्ये आला की मला आईसोबत बोलायला पाहिजे, म्हणून मी आईसोबत बोलण्यासाठी गेले सुद्धा होते. पण त्यावेळेला आई सायलीसोबत व्हिडिओ कॉलवरती बोलत होती. मला वाटलं ठीक आहे, नंतर मी तिच्यासोबत व्हिडिओ कॉलवरती आता संपला की येते, पण थोड्या वेळाने पुन्हा मी ज्या वेळेला गेले ना त्यावेळेला पुन्हा तिचं तेच चालू होतं. पुन्हा आता तिला या सगळ्यामध्ये सायलीसोबत बोलण्यापासून वेळच नव्हता. मला खरंच कळत नाहीये की ही माझी आई आहे की सायलीची आई. हा म्हणजे तिला सायलीबद्दल प्रेम, आपुलकी, माया वाटते हे मला माहिती आहे, पण माझ्यासाठी थोडाफार तरी वेळ तिने द्यावा ना. पण नाही, ती अजिबात वेळ द्यायला मागत नाहीये. ती फक्त आणि फक्त सायली सायली सायली, जेव्हा बघावं तेव्हा सायलीचा व्हिडिओ कॉल, जेव्हा बघावं तेव्हा सायलीचा व्हिडिओ कॉल, आणि म्हणून मला खूप अस्वस्थ वाटतं. मुलगी म्हणून मी कुठे कमी पडते की ज्याच्यामुळे आई मला आपली मुलगी मानतच नाहीये. काय करावं मला कळतच नाहीये की ज्याच्यामुळे मी आईचा विश्वास जिंकू शकेन.
असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज म्हणतात, तू काळजी करू नकोस, मी प्रतिमासोबत बोलतो, तिला जरा समजावतो, तू नको चिंता करत. असं म्हणत तो आता प्रियाचं बोलण्यामध्ये येतो आणि आता प्रतिमाला बोलण्यासाठी तो तिकडून निघून जातो. तोपर्यंत प्रियाने आता मुद्दामच काड्या लावत सगळं प्रतिमाचं तिखट मीठ लावून सांगितलेलं बोलणं रविराजांच्या डोक्यामध्ये घुमत असतं आणि ते आता सांगतात, तू काळजी करू नकोस, मी बघतो काय करायचं ते. इकडे सायली अर्जुनला कॉल करत असते. अर्जुनला कॉल करत असताना सायलीला या सगळ्यामध्ये आता चिंता वाटते की फोन पण बंद झालाय. आधी जेव्हा फोन लागला होता तेव्हा फोन माझा उचलला नाही आणि आत्ता आत्ता फोन लागत नाही. कदाचित यांची बॅटरी डेड झालेली असेल आणि सायलीला माहिती असतं की यांचा कारचा चार्जर हे घरातच विसरून गेलेले आहेत. त्यामुळे आता सायली अधिकच अस्वस्थ होते की कारचा चार्जर पण नाहीये आणि आता बॅटरी पण डाऊन झाले, काय करायचं तिला काही कळत नसतं. आणि या सगळ्यामधून चैतन्य सरांचा पण फोन लागत नाही. दोघांचाही फोन लागत नसल्यामुळे सायली अधिकच अस्वस्थ होते आणि अस्वस्थ झालेली सायली येरझाऱ्या घालायला लागते. इकडे आता कल्पनाला पण झोप येत नसते, कारण अर्जुन आलेला नसतो हे तिने पाहिलेलं असतं आणि त्यामुळे अर्जुन न आल्यामुळे तिला सुद्धा काळजी वाटायला लागते आणि ती अर्जुनला कॉल करते. प्रतिमाच्या झोपेमध्ये चुळबुळीमुळे आता इकडे प्रतापला जाग येते आणि तो उठतो. काय ग प्रतिमा, काय चाललंय तुझं, असं म्हणत तो आता प्रतिमाला विचारायला लागतो. त्यावरती प्रतिमा सांगते, अहो काही नाही, आपण खाली होतो तोपर्यंत अर्जुन काही आलेला नव्हता, मला अर्जुनची खूपच चिंता वाटत आहे. असं म्हटल्यावरती मग आता प्रताप म्हणतो, अगं अर्जुनची चिंता वाटण्याचं आपल्याला आता काय सांगू तुला की चिंता वाटून आपल्याला उपयोग आहे का, कारण अर्जुनबद्दल इत्यंभूत माहिती सांगणारी एकच व्यक्ती आहे आणि ती म्हणजे सायली. आणि या सायलीबरोबर बोलण्याची तुझी इच्छा आहे का? जर सायलीसोबत बोलायचं असेल तर तुला अर्जुनची माहिती कळेल. यावरती कल्पना म्हणते, मला नाही तिच्यासोबत बोलायचंय. प्रताप म्हणतो, तू थांब, मी खाली जातो आणि बघतो आलाय का अर्जुन. यावरती कल्पना सांगायला लागते, पण तो फोन का नाही उचलत आहे? प्रताप म्हणतो, तू थांब म्हटलं जा, मी खाली गेल्यावरती कदाचित मला गोष्टी समजतील, तू काही खाली येऊ नकोस कारण तुला या पायाने हालचाल करायला त्रास होतोय. पण कल्पनाचं मन काही लागत नसतं, तिला आता अर्जुनची काळजी वाटत असते. तोपर्यंत प्रताप खाली यायला निघतो, जेणेकरून सायलीकडून काही अर्जुनची माहिती त्याला मिळेल. पण कल्पनाचा जीव काही राहत नसतो, तिला सुद्धा अर्जुनची माहिती हवी असते. नक्की अर्जुन का नाही, कुठे आहे, असं माहिती तिला सगळी हवी असते. मग तोपर्यंत सायली दारामध्ये उभी असते, तेवढ्यात वरतून प्रताप येतो आणि काय झालं, अर्जुन अजूनही आलेला नाहीये का? यावरती सायली म्हणते, हो बाबा, अजूनही ते आलेले नाहीयेत, मी त्यांना कॉल करते आहे पण ते कॉल त्यांचा फोन डेड आहे. इकडे तोपर्यंत आता रविराज कल्प प्रतिमाला जाब विचारण्यासाठी रूममध्ये येतात आणि रूममध्ये प्रतिमाला सांगतात, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. प्रतिमा म्हणते, बोला ना. यावरती रविराज म्हणतात, तुझं सायलीसोबतचं बोलणं हल्ली वाढलंय का?
यावरती कल्पना प्रतिमा थोडीशी गडबडते आणि प्रतिमा विचार करायला लागते, हे असं का विचारतायत? त्यावरती ती म्हणते काय झालं? यावर रविराज म्हणतात नाही, तुला हल्ली घरामध्ये बाकी कोणासाठी वेळच नसतो, म्हणजे तुला सायलीसोबतच बोलायचं असतं. यावरती प्रतिमा म्हणते नाही तसं काही नाहीये, म्हणजे मी मला सायलीसोबत बोललं की बरं वाटतं, पण पूर्ण वेळ नाही, थोडा वेळ कधीतरी माझं सायलीसोबत बोलणं होतं. रविराज म्हणतात हे बघ, तुझ्या मनाला पटेल ते तू कर, पण या सगळ्यामध्ये माझ्या तन्वीला दुखावलं गेलं किंवा तिला जर का काही त्रास झाला तर मात्र मला चालणार नाही. मी तन्वीच्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहे. तन्वीला जर कोणी असा त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर मला ते बिलकुल आवडत नाही. प्रतिमा याची तू काळजी घे. तन्वीच्या बाबतीत कोणतीही गोष्ट चुकीची झालेली मला पाहता येणार नाही. असं म्हणत रविराज एक प्रकारे आता इकडे प्रतिमाला चांगलंच फटकारतात. प्रतिमाला कळतच नाही की आपण असं काय केलंय की ज्याच्यामुळे रविराज आपल्यावरती इतके चिडलेले आहेत. असा विचार करत आता प्रतिमा एकदम उदास होते. प्रियाने काहीतरी म्हणजे तन्वीने काहीतरी आता ह्यांच्या मनामध्ये भरलंय हे तिला समजतं. रविराज म्हणतात हे बघ, म्हणजे मुळातच तिने स्वतःच्या आयुष्यामध्ये खूप काही सहन केलेलं आहे. आत्ता जर का तिला तिच्या आयुष्यामध्ये आई वडिलांचं प्रेम मिळालेलं आहे तर मात्र आपण तिला आई वडिलांचं योग्य ते प्रेम द्यायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता प्रतिमा काहीच बोलत नाही, ती उदास होते. रविराज म्हणतात माझ्या प्रिय तन्वीला त्रास झालेला मला अजिबात चालणार नाही. असं म्हणत ते आता प्रतिमाला जरा इशाराच देतात. हे सगळं चालू असल्यावरती प्रतिमा उदास होते आणि बाहेर लॉनमध्ये जाऊन बसते. इकडे तोपर्यंत सायली दारातच उभी असते आणि विचार करते का अर्जुन सर अहो या ना, काय झालंय, तुम्ही काय करताय, अथर्व बिचारे सापडलाय का, उद्या कोर्टात नक्की काय होणार? तिच्या मनात एक न शंभर शंका आता चालू असतात आणि त्यामुळे ती पूर्णपणे गडबडलेली असते. हे सगळं चालू असताना आता प्रताप तर खाली येतोच, पण त्याच्या पाठोपाठ कल्पना सुद्धा मुलाच्या काळजीने आता खाली आलेली असते. कल्पना ज्या वेळेला खाली येते त्यावेळेला प्रताप म्हणतो तू का आलीस, काय गरज होती तुला इकडे येण्याची, तुला सांगितलंय ना इकडे येण्याची गरज नाहीये, जा वरती रूममध्ये आराम कर. यावरती ती सांगते अहो असं काय करताय, अर्जुन अजून आलेला नाहीये, मला अर्जुनची काळजी वाटते, कुठे असेल काय असेल. असं म्हणत प्रताप म्हणतो थांब एक मिनिट. असं म्हटल्यावरती प्रताप आता सायलीला विचारण्यावाचून काहीच पर्याय नाही, शेवटचा पर्याय हाच आहे. मग तो सायलीकडे येतो, काय झालं, अर्जुन कळवून नाही का गेलाय? यावरती सायली म्हणते नाही ना बाबा, काही कळवून पण नाही गेलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये त्यांनी आता काही सांगितलं नाही, त्यांचा फोन डेड आहे. यावरती प्रताप म्हणतो फोन डेड आहे तर कारमध्ये चार्जर असतो ना, त्या चार्जरनी चार्ज करायचा. यावरती सायली सांगते नाही ना बाबा, त्यांचे ना कारचं चार्जर नेमकं नेमकं इकडेच राहिलेलं आहे आणि त्यामुळे आता ते चार्जर नसल्यामुळे फोन चार्ज करू शकत नाहीये.
खूपच मोठा प्रॉब्लेम झालाय. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पनाला सुद्धा चिंता वाटायला लागते आणि आता ती सांगते अर्जुन आला तर कळव आम्हाला. असं म्हणत प्रताप तिला सांगतो की तू आता वरती चल, जास्त त्रास स्वतःला करून घेऊ नको. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली आणि इकडे अर्जुनचं बोलण्यामुळे कल्पना थोडीशी भावूक होते आणि त्याच वेळेला ती वरती जायला निघाल्यावरती सायली म्हणते, आई तुमची तब्येत ठीक आहे ना? यावरती फटकारत कल्पना बोलायला लागते, हे बघ मी तुला अर्जुनच्या बद्दल काही थोडीशी माहिती विचारली तर लगट करण्याचा बिलकुल प्रयत्न करू नकोस. आम्ही फक्त अर्जुनच्या काळजीपोटी इकडे आलो होतो, तुला आमच्याशी वेगळं काही बोलण्याची गरज नाहीये, तू या सगळ्यामध्ये लगट करण्याचा प्रयत्न करू नको. असं म्हणत फाटकन तिला आता उडवून तिकडून ती निघून जाते. सायलीला वाईट वाटतं, पण त्यापेक्षा जास्त तिच्या डोक्यामध्ये अर्जुनचे विचार येत असतात की अर्जुन सर कुठे असतील, कसे असतील, का नाही अजून ते आले. तिला खूप वाईट वाटत असतं. उद्या मधुभाऊंची केस आहे, त्यातच आता अथर्व नाही पोचला तर, आणि अजून अर्जुन सरांची काळजी पण वाटत असते की अर्जुन सर कुठे असतील. तिच्या मनात एक ना शंभर शंका आता येत असतात. इकडे अर्जुन आणि चैतन्य मात्र आता पूर्णपणे स्वतःला झोकून देऊन ते अथर्व विचारेला शोधत असतात. हे सगळं चालू असताना आता इकडे रविराज घरी येतात, बघतात तर काय त्यांना आता जेवणाची सगळी ताटं तशी तशी दिसतात, कुणीही जेवलेलं नाहीये हे त्यांना दिसतं. आपली वाट बघून प्रतिमा सुद्धा जेवलेली नाहीये हे कळाल्यावरती रविराज आता इकडे तिकडे पाहायला लागतात. दोन्ही ताटं तशीच, म्हणजे प्रतिमाने काहीच खाल्लेलं नाहीये, कुठे गेली प्रतिमा? ते रूम मध्ये येतात. ज्या वेळेला ते रूम मध्ये येतात, रूम मध्ये पाहतात, आवाज देतात, प्रतिमा प्रतिमा कुठे आहेस तू? पण प्रतिमा कुठेच नसते. आणि आता प्रतिमा कुठेच नाही म्हटल्यावरती इकडे ते लगेचच गडबडतात आणि ते सांगायला लागतात प्रतिमा, आणि त्यांच्या मनामध्ये वेगवेगळ्या शंका यायला लागतात. आणि शंका आल्यावरती आता इकडे ते लगेचच बाहेर येतात आणि प्रतिमाला कुठे गेली असेल, मगाशी मी तिला बघित ओरडलो आणि मी तिला ओरडल्यामुळे तिने स्वतःवरती राग करत कुठे गेली असेल का, मला काहीच कळत नाहीये असं रविराज विचार करतात. मीच चुकलो, मीच खरं तर खूप मोठ्या तिला ओरडलो असं म्हणत ते आता इकडे तिकडे पाहायला लागतात आणि लॉनमध्ये येतात. लॉनमध्ये आल्यावरती आता त्यांना प्रतिमा दिसल्यावरती त्यांच्या जीवात जीव येतो आणि ते म्हणतात, प्रतिमा अगं तुला कुठे कुठे नाही शोधलं, एकदा तुला गमावलंय, गमावल्यानंतर आत्ता पुन्हा तुला गमवायची मला अजिबात इच्छा नाहीये. प्रतिमा खरंच मला खूप वाईट वाटते, मला वाटलं की खरंच मी तुला गमावलंय का, पण ज्या वेळेला मी तुला इथे पाहिलं ना त्यावेळेला मात्र आता माझ्या जीवात जीव आला. प्रतिमा म्हणते का हो? त्यावरती रविराज सांगायला लागतात, खरं सांगू का तर ज्या वेळेला तू अस्वस्थ असायचीस ना ह्याच्या आधी सुद्धा, तेव्हा सुद्धा तू इथेच येऊन बसायचीस. ज्या वेळेला तुला पाहिलं ना त्यावेळेला माझ्या लक्षात आलं आणि आता की या सगळ्यामध्ये तू इथे बसलेस म्हणजे गोष्टी नॉर्मल आहेत, तू आता नॉर्मल होत चाललेली आहेस असं म्हटल्यावरती प्रतिमाला ते आता जुन्या आठवणी सांगायला लागतात. प्रतिमा सुद्धा या आठवणीमध्ये रममाण होती. त्यानंतर रविराज म्हणतात, माझी अवस्था थोडी बिकटच झालेली आहे, म्हणजे मी या सगळ्यामध्ये ना तन्वीला दुःख बघू शकत नाही. कसं आहे, इतक्या मोठ्या ह्याच्यानंतर ती आपल्यासोबत आली, तिचं लहानपण पूर्णपणे अनाथ आश्रमात गेले आणि या सगळ्यामुळे तिला आता इतकं दुःख भोगावं लागले ना की आता तिच्या आयुष्यामध्ये एकही दुःखाचा क्षण येऊ नये असं मला वाटतं. पण तरीसुद्धा तरीसुद्धा मी तुझ्यावरती असं रागवायला नको होतं, मी तुझ्यावरती रागवलो, खरंच मला माफ कर. त्यावरती प्रतिमा म्हणते, नाही हो, तसं माझ्या मनात सुद्धा काही नाहीये, मी तुमच्यावरती बिलकुल रागवले नाही. रविराज म्हणतात, त्यावेळेला मलाच काय झालं होतं मला कळलंच नाही, मी तुला अदवा तदवा किती किती काय काय बोललो, खरंच मला माफ कर. प्रतिमा म्हणते, नाही हो, तुम्ही बोलल्याचं मला अजिबात दुःख नाहीये, मी सुद्धा या सगळ्यामध्ये तन्वीला समजून घेण्याचा प्रयत्न करते, तिला दुःखातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते, पण तन्वी या सगळ्यामध्ये अशी काही अडकून पडले ना की तिला स्वतःलाच या ह्याच्यातून बाहेर यायची अजिबात इच्छा दिसत नाहीये. ती पूर्णपणे याच विचारामध्ये गुरफटून असते, सतत तोच विचार करत असते. मी सुद्धा तिला या विचारातून बाहेर काढण्याचाच प्रयत्न करते, पण ती काही ऐकायला माझं तयार नसते आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की माझं तिच्याकडे दुर्लक्ष होतंय. यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा खरंच माफ कर, तू इतका विचार करतेस पण त्या क्षणाला मला काय झालं कुणास ठाऊक, मी तुझ्यावरती असा चिडलो, पुन्हा मला सोडून कधी जाणार नाहीस ना, कारण हा धक्का आता मला सहन होणार नाहीये. प्रतिमा म्हणते, हे बघा, मी तुमच्यावरती रागवले नाही आणि तुम्ही सॉरी बोलायची काही गरज नाहीये असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, नाही नाही, मी जरा अतिच केलं, तुझ्या अंगावरती ओरडून जरा अतिच बोललो असं म्हणत ते पुन्हा पुन्हा सॉरी सॉरी प्रतिमा सॉरी प्रतिमा असं म्हणतात. प्रतिमा मात्र तुम्ही सॉरी बोलायची काहीच गरज नाही असं सांगत असते. इकडे तोपर्यंत सायली आता दाराच्या बाहेर उभी असते आणि अर्जुन सर, अहो कुठे आहात तुम्ही, मला काहीतरी तुमची ख्याली खुशाली कळू दे, फोन सुद्धा उचलत नाहीयेत, दुसरं कोणाचा चार्जर घेऊन किमान फोन करा, मला कळवा. उद्या दहा वाजेपर्यंत जर का तुम्ही मधुभाऊंच्या त्या अथर्व विचारेला घेऊन केसपर्यंत पोहोचला नाही तर खूप मोठा गोंधळ होईल, काय होणार आहे, तुम्ही तरी सुखरूप आहात ना, फोन उचलत नाही, चैतन्य भाऊजी फोन उचलत नाही, मला खरंच खूप चिंता वाटते. इकडे अर्जुन पण पॅनिक झालेला असतो. चैतन्य, उद्या दहा वाजेपर्यंत आपण जर का कोर्टामध्ये अथर्वला घेऊन नाही पोचलो तर आपलं काही खरं नाहीये, काय होणार आहे केसचं, मला खरंच काही कळत नाहीये. चैतन्य म्हणतो, अर्जुन तू चिंता करू नकोस, होतील गोष्टी सगळ्या नीट. पण अर्जुनला कोणतीही गोष्ट नीट होतानाची दिसत नसते आणि त्यामुळे तो खूपच अस्वस्थ असतो. इकडे सायली अस्वस्थ, तिकडे अर्जुन अस्वस्थ आणि आता सायली तिकडे दाराकडे टक लावून एकटक पाहत असते, दारातच ती उभी असते. इकडे अर्जुन सुद्धा अस्वस्थ असतो की सायलीला मी काय तोंड दाखवू, कशा पद्धतीने अथर्व विचारे नाही सापडला तर केस लढवू.
तोपर्यंत दुसरा दिवस सुद्धा उजाडतो. अजूनही अर्जुन परत आलेला नसतो. अर्जुनला अजूनही अथर्व सापडलेला नसतो. मग सायली अस्वस्थ होते. आज दहा वाजता कोर्टाची हिअरिंग असते. सायली आता देवाच्या इथे येते आणि देवी आई तूच काहीतरी चमत्कार कर, दरवेळेला माझ्या मदतीला तूच धावून येतेस. आज सुद्धा दहा वाजेपर्यंत अर्जुन सर अथर्वला घेऊन कोर्टामध्ये पोहोचले पाहिजेत. या सगळ्यामध्ये काहीतरी चमत्कार कर आणि अथर्वला दहा वाजेपर्यंत तिकडे घेऊन येऊ दे, असं म्हणत ती आता देवी आईची प्रार्थना करत असते. आणि त्याच वेळेला अर्जुनच्या हातामध्ये लागतो तो म्हणजे अथर्व विचारे. आणि अर्जुन त्याला म्हणतो, काय रे, एका निर्दोष माणसाला सोडवायचं सोडून तू इकडे पळून आलास. तुला माहिती आहे ना तुझे डॉक्युमेंट्स वापरून एका निर्दोष माणसाला खुनी ठरवण्याचा प्रयत्न करत आहे, तर तुला त्याची मदत करणं आवश्यक वाटत नाही? इतकी सुद्धा माणुसकी तुझ्या मनात शिल्लक नाही आहे का? असं म्हणत अर्जुन त्याच्यावरती चिडतो आणि त्याची कॉलर पकडतो. अथर्व म्हणतो नाही हो, नाही हो. अथर्वला अर्जुन म्हणतो नाही हो काय, कोर्टामध्ये साक्ष द्यायला येणार आहेस की नाही? असं म्हटल्यावरती अथर्व आता कोर्टामध्ये साक्ष द्यायला तयार झालाय. आणि हे सगळं झाल्यावरती कोर्टामध्ये काय घडणार? अथर्वच्या साक्षीमुळे मधुभाऊ निर्दोष सुटून साक्षीची रवानगी जेलमध्ये होणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.